तर नमस्कार मित्रांनो, आता बैल झोपलेत बैलगाडीला, दोन्ही पण सोबत मस्त चालतात. मी आज सकाळी जाऊन छोटी बैलगाडी आणली ह्याला झोपण्यासाठी आणि मारायची वगैरे तशी तर काय गरजच पडली नाही, कारण की व्यवस्थित चालतंय. फक्त गौरांग जरा नवीन आहे ना, गौरांगला मी धरलंय आणि कंट्रोल करायला पण जरा अवघड आहे, मोठा आहे ना गौरांग, त्याच्यामुळं. नाही तर गवळ्या ऐकतो, पण गवळ्या एकदम मस्त फ्री चालतोय. आणि गौरांगला पण काय नाही, फक्त दोरी धरली थोडीशी, जरा बैलगाडी नवीन आहे ना, आज पहिला दिवस त्याच्यामुळं, नाही तर बाकी मग चालतात व्यवस्थित. हे बघा गौरांग जरा मागे राहतो, म्हणजे एकदा चालायला लागलं फास्ट चलन, पण सध्या तरी असे मस्त चालतायत. आणि मी धरले कशामुळे, आपल्या साईडला पाईप आहे, जर गौरांग बाजूला ओढलं तर पाईप तुटून जाईल, पाईप फुटन. हिऱ्याला पप्पांनी सकाळ सकाळी बांधले, इकडं चालले हिऱ्याला आणि हिऱ्याच्या आईला. आणि ही आपली बैलगाडी नवीन बैलांची, हे छोटा टांग आहे ना, तर तो आणलाय ह्यांना शिकवायला. चला आता आम्ही चाललो परत रिटर्न पाठीमागं, म्हणजे आपल्या घराकडं. आता गौरांगला थोडं पण ओढायची गरज नाही, जस्ट डाव हातात धरले. जा जा तिकडे, ह्याला अलीकडे ओढतो, येते बरोबर. गवळी, अय गवळी रानात कुठं? हा, चला मस्तपैकी छान. आणि काहीच त्रास नाही दिला बरं का बैलांनी. सर्जन तर लय त्रास दिला होता, म्हणजे तिसरीकडेच ओढायचं, सारखं पळायला बघायचं सर्जे, तसं ह्यांचा काही त्रास नाही. ए गावड्या अलीकडे ये ना गावात कुठं, आता हेच करत त्यांच्या लक्षात येत नाही, ह्याला अलीकडे ओढतो मी बरोबर. थांब, हा आता आले का? तो गावळी आहे फक्त पलीकडे ओढतो गोर. आम्ही काय केलंय, ह्या बैलगाडीला छोटं लाकूड बांधलंय मागं, म्हणजे ओझ्यासाठी, त्यांना वाढायची सवय लागा म्हणून. जरा गवळ्या पलीकडे होतो. ए गवळ्या ये ना अलीकड, का त्रास देतो बाबा. ए गवळ्या चल. आज धरले बैलगाडी. मी म्हटलं होतं ना काल उद्याच्या आपण बैलगाडीला धरू, काल बैलगाडी आणणं झालंच नाही, म्हणजे दिवसभर कामच गेलं. मग आज सकाळी बैलगाडी आणली आणि घेतलं ह्यांना झोपायला. बैलगाडी आपल्या पांढऱ्या बैलांनी आणली, मग त्याच्यानंतर आपल्या घरी आल्यावर हे बैल झोपले. पण मला तर वाटतं मस्त चालतायत, मस्त मस्त. तेवढं जरा लक्षात येत नाही त्यांच्या, म्हणजे कुठं पण खायला बघतात जरा, आणखीन कामाचं एवढं लक्षात नाही बसलं त्यांच्या, त्याच्यामुळे जरा चल हात पुढं लाव. चल गावराय फुरकी. हा तो बैल तिकडे जाऊन देऊ फक्त. आता बघा पाठीमागून पण व्यवस्थित चालतात, मारायची तर कसलीच गरज नाही, हसूड पण नाही आमच्याकडे, लय शांत चालतात. त्यांना माहिती आहे 2 राऊंड मारले ना आपण की आपल्याला सुट्टी, त्याच्यामुळे व्यवस्थित चालतेच मस्त पैकी छान. आणि बैलगाडी पण हलकी फुलकी ना. हे गवळ्या फुरकी गावळी गावळी आहे आहे काय थांब, एवढं लक्षात येत नाही त्यांच्या आणखीन की पुढं आऊट ठेवले तिकडून चालायचं नाही का नाही, एवढं लक्षात येत नाही, नवीन आहे त्याच्यामुळं. हे आणायची एक चक्कर ती लाकूड काढून. आता ही दुसरी चक्कर आणली या बैलांना, मस्त चालताय व्यवस्थित. त्याला उगं थोडं धरलं होतं, विचित्र झाडात जात होता. बाकी नाही बघा गौरांग डावा असं ढिल्ल पकडलं ना तरी पण व्यवस्थित महागच चालतोय. आणि त्याला पुढं चालायची पण सवय लागेना. मी जाताना पुढंच ठेवलं होतं आणि त्याला पुढं पण चालतो तो. पण आणखीन एवढं त्यांना समजत नाही की आपल्याला रस्त्यानेच चालायचंय. त्यांना कसं चरायची सवय नाही शेतात, मग कुठून पण चला असं असतंय. पण आता व्यवस्थित एक 2-4 दिवसात चालतील व्यवस्थित. असाच जर वेळ भेटला ना कधी तर मग त्यांना शिकवत जाऊ. मग शिकवल्यावर त्यांना एकदा सवय लागली ना मग कुठल्या पण कामाला व्यवस्थित चालतात आणि त्रास देत नाहीत काय नाही चालायला. आता आमच्या दोघांकडे पण हसूड नाही, त्यांना मारायचा काही विषयच येत नाही, कारण की ते चालतातच व्यवस्थित, बसत नाहीत काय नाहीत काहीच नाहीत, अगदी व्यवस्थित चालतात. आता ह्या सीझनमध्ये तर चांगले ट्रेन होते ना आवताला वगैरे. आता आवत तर आता सध्याला शेत रिकामं नाही, उन्हाळ्यात त्यांना आवत शिकू आपण, पण आता बैलगाडीला तर मस्त चालतात. आणि थोडंसं असा आवाज केला ना पळतात पण, पण आता रस्ता तसा आपला पळण्यासारखा नाही ना. चला आता सुट्टी करायची ह्यांना, कारण मस्त चालतात, मस्त मस्त चालतात, मस्त चालतात. हे बघा दोरी ढिल्ली सोडली ना तरी व्यवस्थित चालतात. गवळा तर चालतोच आणि गौरांगला पण सवय लागली, मस्त चालतात. हे गवळी असेल गवळी, चल इकडे ये, मस्त मस्त चालतात. मित्रांनो काय सांगू, हे बैल आता बैलगाडी सोडून आणलेत, रस्त्याला नेले होते आपल्या काटनाकडे शेताला जायचा रस्ते ना, तर त्या अर्ध्या रस्त्यात नेले होते. बैल लयच भारी चालले, लय भारी, म्हणजे एकदम शहाण्या बैलासारखे. म्हणजे सुरुवातीला जेवढा त्रास द्यायचा ना तर तेवढा काहीच त्रास दिला नाही त्यांनी, लय मस्त चालले दोघं पण, गौरांग पण तर मस्त चालला, गवळ्या पण मस्त चालला.
तर मित्रांनो आता चालू आपल्या इकडं स्वयंपाक करायचा आणि भाजी बनवली, भाकरी शेवट असतात. तर मी देवाला नैवेद्य दाखवलाय. आता तो स्वयंपाक झाला ना आम्ही जेवण करणार आहेत. आता बाजरीच्या भाकरी बनवायचे चालू आहेत.
मस्तपैकी चुलीवर. आता आई जास्त करून चुलीवर स्वयंपाक करते आई, म्हणजे कधी पण ज्यावेळेस कधी तरी चुलीला अडचण असेल त्यावेळेस मग गॅस चालू असतो. आणि सरपणाला तर आपल्याकडे काय कमीच नाही. आपले ते लिंबुण्याचे झाडं तोडलेले लई मोठं सरपण आहे. परत डाळिंबाच्या शेतातलं सरपण आहे, आपल्या काटवातलं सरपण आहे, लई मोठं सरपण आहे. हे बघा आता. आणि इथं चुलीवर कसं भाकर वर तव्यावर पण भाजती, आणि तव्यावर भाजून झाले ना मग परत ते चुली पुढं लावली आईने एक भाकर, तर तशी चुली पुढं लावून पण बनवायची भाकर. मित्रांनो आता हे ह्या बरणीत आणलेत मी तीळ, हे आपल्या शेतातले तीळ आहेत आई, तीळ. आता हे तिळाची भाकर करायची तर राहिलेल्या, म्हणजे आजगर मला लक्षच नव्हतं. हिवाळ्यात तीळ खाल्लेले चांगले असतात ना, तीळ गुळ. संक्रांतीच्या टायमाला तर तिळाची भाकर असतेच. बघा आधीगर भाकर थापून घ्यायची, मग त्याच्या असे तीळ टाकायचे आणि परत त्याला थापायचे का नाही, तीळ रुतून ठेवायचे त्याच्यात, म्हणजे पडू नयेत म्हणून. एका साईडने लावतात नाही, दोन्ही साईडने असते ना. हां. आणि तीळ आपल्याकडे भरपूर आहेत बरं का. म्हणजे आपल्या गेल्या वर्षी आपल्या भुईमुगाच्या शेतात तीळ होते ना, तर ते तीळ पण आहेत, ते आपल्याकडे भरपूर तीळ आहेत. आणि आता ह्या वर्षी पण आपल्याला भरपूर तीळ पेरायचे आहेत. तीळ थंडीच्या दिवसात खाल्लेले चांगले असतात का नाही आई? असं चालू आहे आपला स्वयंपाक. आता दुसऱ्या बाजूला एक भाकर वर टाकल्यावर तीळ लावते तिला, आणि त्याला पाणी नाही करायचं नाही, थोडंसं पाणी टाकून मग ते तीळ त्याच्यात असे बुजून घ्यायचे, म्हणजे ढिल्ले होऊ नयेत असे. आणि मी तर काय म्हणतो मित्रांनो, आपण तसली सिरीज चालू करायची का, म्हणजे ते कसं चुलीवर स्वयंपाक, शेतातून जायचं, भाजी तोडून आणायची, परत त्याला एक मागून सायलेंट म्युझिक द्यायची आणि मग चुलीवर स्वयंपाक करायचा. आणि स्वयंपाक काय आपला ठेचा भाकर किंवा आपल्या शेतात आता हरभऱ्याची भाजी ना, तर हरभऱ्याची भाजी आणि भाकरी असं चुलीवर दाखवायचं. तर ते काय म्हणतात त्या व्हिडिओला माझ्या लक्षात आहे ना, पण असतात तसे व्हिडिओ यूट्यूबवर आणि व्ह्यूज पण त्याला लई येतात आई त्या व्हिडिओला. मी आईला तसे बनव म्हणलं होतं, पण आई तयारच होत नाही, कारण की आपल्याकडे तर सगळं आहेच. म्हणजे शेतात भाज्या आहेत, भाज्या तोडून आणताना दाखवायचं, परत चुलीवर स्वयंपाक करताना दाखवायचं. आणि आपलं तर वातावरण पण तसं आहे, म्हणजे समोर झाड आहेत आणि तसे व्हिडिओ बनवायचे म्हणले थोडंफार तयारी तर करावंच लागेल त्याला, म्हणजे थोडीफार. पण तरी आपल्याकडे नॅचरल बऱ्यापैकी भरपूर आहे. पण आई माझं काय ऐकतच नाही. मी तिला कधी म्हटलं होतं, मला पावसाळ्यात एक कमेंट आली होती बरं का, म्हणजे आपलं शेत डुबायचं चालू होतं ना, तर एका दादानी कमेंट केली होती की आईला पण शेतातलं काम सांगा जाऊ नका, म्हणजे करायला जाऊ नका, म्हणजे डुबायला सोबत आईला घेतलं होतं ना, तर डुबायला घेत जाऊ नका. मग मी कमेंट केली की रिप्लाय दिला, आता शेतकरी म्हटलं तर काम करावंच लागेल. मग त्या दादांची परत कमेंट आली की मी पण शेतकरीच आहे, पण आईला शेतातलं काम नसते म्हणून, म्हणजे बैलांसोबतचं तरी, म्हणजे त्याला कसं माणसाला जरा बैलांसोबत फास्ट चालावं लागतं ना, तर त्याच्यामुळे. आणि परत डुबं धरायचं असतं, थोडं अवघड काम आहे म्हणून. तर मग मी त्यावेळेसच आईला म्हणलं होतं, तू असं करते का चालू यूट्यूबमध्ये, माझ्यापेक्षा जास्त आणि चांगले व्हिडिओ चलते ना आई तुझे. पण आई ऐकायलाच तयार नाही.
नाही तर आपल्या शेतात भाज्या लावायच्या, मग सायलेंट म्युझिक देऊन तोडून आणायचं, थोडं थोडं दाखवायचं. लई व्हिडिओ चालते तसे यूट्यूबवर. आणि इकडं चालू ह्याचा आराम. ह्याला आता थोड्या वेळाने बांधणार आहे मी. मित्रांनो, ही अशी आपली बनली बाजरीची तिळाची भाकर इकडून. आणि हे पाठीमागून वर तव्यावर सारलेलं आहे का नाही का, हे तीळ छान झाली धर ती पण. आता आता इथून पुढे होणाऱ्या सगळ्या भाकरी तिळाच्याच होत्या. आणि आधी आईने एक दोन बनवल्यात, त्या साध्या बनवल्यात. मग मी नंतर तिळाचं लक्ष केलं, मग इथून पुढे आता तिळाच्या.